चालू झालं.
ओतूर शहरात आज सायंकाळी ढगफुटी सदृश तुफान पाऊस झाला. वादळी वाऱ्यांसह विजेच्या गडगडाटाने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. काढणीस आलेले तसेच मळणी चालू असलेले सोयाबीन या पावसात भिजून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. शहरातील रस्त्या रस्त्यात तसेच शेतात पाणीच पाणी झाले होते. असा पाऊस प्रथमच पाहिल्याचे अनेक जाणकारांनी सांगितले.